आता सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयाच्या विरोधातला निर्णय आहे हा. जेव्हा कोर्टात परत जाईल तेव्हा निर्णय हा उद्धव ठाकरे साहेबांच्या बाजूने लागेल हे आपल्या सर्वांना बघायला मिळेल. आश्चर्य आणि दुःख या गोष्टीचं आहे की अधिवेशनामध्ये आपण जर बघितलं तर आपल्या सगळ्यांची अपेक्षा असते गरिबाचे प्रश्न सुटावेत, सामान्य लोकांचे प्रश्न सुटावेत, ते तरी सुटताना दिसत नाहीत. तिथं फक्त नेत्यांचे प्रश्न सुटतात, नाहीतर जे आमदार सत्तेत आहेत त्यांना निधी दिला जातो, बाकी तिथं काही होत नाही. आणि अध्यक्षांकडनं आमची अपेक्षा होती की कुठंतरी आधी त्या मंदिराची, लोकशाहीच्या मंदिराची गरिमा राखण्याची संधी त्यांना मिळाली होती, पण ते सुद्धा दुर्दैवाने त्यांची चूक आहे असं मी म्हणणार नाही, पण भाजपमध्ये जे कोणी असतात स्वतःचा मेंदू नाही तर स्वतःचा विचार कधीही ते वापरत नाहीत, त्यांना नेत्याचंच ऐकावं लागतं. आणि काल दुर्दैवाने अध्यक्षांना हे भाजपच्या मोठ्या नेत्यांचं ऐकावं लागलं आणि संविधानाच्या विरोधात आणि सुप्रीम कोर्टाच्या विरोधात त्यांना निर्णय द्यावा लागला. भीती ह्याचीच आहे, येत्या काळामध्ये संविधान हे भाजपच्या काळामध्ये राहील का नाही अशी एक भीती आम्हा सगळ्यांना वाटत.
कालच्या निकालानंतर अजित पवारांचं मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न भंगलं आहे असं तुम्हाला वाटतं?
त्यांचं मुख्यमंत्री नाही तर कोणाचंही काय पदाचं स्वप्न वाया गेलंय का नाही हे माहीत नाही, पण एक तुम्हाला सांगतो, संविधान टिकेल का असा एक प्रश्न आता लोकांच्या मनामध्ये वाढत चाललेला आहे. त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर सामान्य लोकांचे प्रश्न हे अधिवेशनामध्ये सुटणार नाहीत असं एक कुठंतरी आता मोठ्या प्रमाणात आम्हा सगळ्यांना वाटायला लागले. आमदार झाल्यानंतर एक वेगळा आनंद असतो की आपल्याला सामान्य लोकांचे प्रश्न त्या लोकशाहीच्या मंदिरामध्ये मांडून सोडवता येतील, पण ते काय आजपर्यंत झालेले नाही. त्यामुळे महाराष्ट्राच्या विधिमंडळाची जी काही गरिमा होती ती आज 100% राहिलेली नाही. त्यामुळे येत्या काळामध्ये लोकांनीच योग्य असा निर्णय घेऊन कुठंतरी जे लोक खऱ्या अर्थाने सामान्य लोकांचे प्रश्न सोडवतील अशाच लोकांना निवडून देणं महत्त्वाचं.